नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या पृथ्वी तलावावरती वाईट चांगल्या ज्या गोष्टी घडतात त्याचा प्रथम संकेत हा प्राण्यांना येतो. मी आज आपल्याला याबद्दल एक जिवंत उदाहरण सांगणार आहे. ही सत्य घटना आहे, दंतकथा नाही. आपण ध्यान देऊन ऐका. दोन हजार अकरा साली जपानमध्ये खूप मोठी सुनामी आली आणि या सुनामीमध्ये अनेक बिल्डिंग्स पडल्या, कित्येक लोक वाहून गेली. जपानचे अतोनात नुकसान झाले. इतकं नुकसान झालं की त्याची गिनतीच करता येणार नाही. परंतु जपानच्या शहरामध्ये एक आदिवासी वस्ती होती आणि त्या आदिवासी वस्तीमधील एकही व्यक्ती मेली नव्हती. ती लोक सुनामीच्या आदल्या दिवशी उंच डोंगरावरती जाऊन बसले होते. ही गोष्ट जपानमधील शास्त्रज्ञांना समजली आणि शास्त्रज्ञांना समजल्यानंतर सगळे पत्रकार, सगळी लोक, शास्त्रज्ञ त्यांचा शोध घेण्यासाठी गेली. जपानमध्ये असे काय घडली की सगळी मेली लोक, परंतु आदिवासी लोक आदल्या दिवशी निघून का गेली? याचे कारण ज्यावेळी शास्त्रज्ञ त्या ठिकाणी गेले त्यांना विचारले, तुम्हाला हे कसे समजले की प्रचंड सुनामी येणार आहे, त्यावेळी भूकंप येणार आहे? त्यावेळी आदिवासी लोकांनी सांगितले की आदल्या दिवशी आमच्या गावामध्ये कुत्री खूप मोठ्याने विवा विव्हळत होती. ज्यावेळी कुत्री विव्हळतात त्यावेळेस काहीतरी वाईट घटना, वाईट गोष्ट घडणार आहे हे निश्चित वाटलं आणि आम्ही उंच डोंगरावरती जाऊन राहिलो, म्हणून आम्ही आज वाचलो. या निसर्गामध्ये प्राण्यांना फार मोठी ताकद आहे आणि भगवंतांनी माणसापेक्षा जास्त समज आणि ताकद ही प्राण्यांना दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.